हा बस बस तसे दीड दीड फुटावर घे ना.
जरा कुठं ना झाला आता, फुटलंय डायरेक्ट टायर ठपकनी. याला आता बाबा गेटर बसू राहिलेत.
आता
बोकड आणला होता काल रात्री. ओय दादा मारितो काय? हा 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 काय अरे बाबा, ऐ तुम्हाला कोण सोडलं? तुम्हाला कोण सोडलं? तुम्हाला बांधून ठेवायला पाहिजे ना. आज हे कारले झाड घ्यायचेत लावून. आज दुपारची लाईट लाईट आली तर घेऊ लावून, नाही आली तर मग काय काय माहिती. गोल्या डोळ्याला काय केलं? इकडे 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 डोळ्याला काय केलं? थांब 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 थांब. हा डोळ्याला काय घेतलं? कम सुजून घेतला डोळा. कुठं गेलता? हा कुठून येतय बाबा, काही करून येतय. काय चावलं का काल डुकरांना धडका दिल्या? काल काय झालं रात्री इथं डुक डुकर आलते या इथं, आणि गोल्याच्या मागच लागले, धडाधड धडाधड पळत होता गोल्याच्या मागच. मल्चिंगला बोक्षे पाडायचं आता केलंय तयार. त्यात आहे ना लाकडं टाकले, ते पेटू राहिले दादा. घेऊ पेटवून घेऊ ते आगी, त्याचा राख करून जातो खाली आता झाडे घेऊन. बाबा खालीच आहेत, मोटर होईन चालू आता. आत्ता जिन लसूण आणला एवढा झालाय आता,
आणलं नाही उपटलाय ते कांगड्याला बरोबर.
असं आहे होय.
चांगलं दुखतीला.
चला मी चाललो आता खाली मल्चिंगला बोके पाडायला.
खालून का असं पाईप ते ना आणलं खालून.
बोक्षे पाडून येऊ ना, बोक्षे पाडायचेत मल्चिंगला.
हा
गाडी राहू द्या इथंच, मल्चिंगला बोक्षे पाडू आणि हे घेऊ मारून आज, सगळा रोटा मारून घेऊ आज.
हा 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 हे काय ते तसंच काढून टाकायचं.
हा जरा याच्याकडे लक्ष द्या, जरा पेटा पेटी. बरं बस इथं, आत नका बसू आता, आत ते लय गर्दी.
त्याच्यात बसतो ना
इथं बसा ना पण
पुढं इथं का?
इथं मग. चला अजून नाही झालं गरम आज, त्याला हे करावं लागत काय काय माहिती. चला आता तसं काय ते जमलं नाही, अशी आग केली आता, असं गरम करू आणि हे करू आता, बोक्षे पाडू. तर याला असं कम करतोय,
हा बस बस तसे दीड दीड फुटावर घे ना.
दीडच घेतोय पण हे आतलं पेटत काय मला बघू द्या.
हा पण काय होतंय, हा जा. दीड दीड फुटावर टपा टपा हा
साईड दीड दीडचं अंतर नाही,
शेवटच्या पडका घ्याय नाही, एक इकडून एक तिकडून.
जाऊन देते आता.
थोडं गरम करावं लागेल अजून. भोक्षे पोट राहिलेत भारी, तर अजून थोडं गरम करावं लागेल. पाईपावर नाही घेता येते, त्या पाईपावर आहे ना, आणि ते पाईप एक तर आधीच कमजोर.
साईडला घे मग. मग तुला अगोदरच म्हणलो होतं पायपाला होईन का काही, तर तू म्हणे पायपाला नाही होत काय.
मला वाटलं नाही व्हायचं.
नाही नाही, ती पेप्सी आहे ती ती हा.
पेटवा, मी आलोच. पेटवा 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 तिथं आग पेटवा. काय
चालू करू आणि पाणी पडलं का मग देऊन लावून. आता जर लावलं नाही, जर काही फॉल्ट फिल्ट काही झालं मग परत राडा बोलू नाही.
मग ते ते होईन.
मग त्याच्यापेक्षा मग लावून घेण्यापेक्षा आता आता कोरड्यातच लावा लागते. हाई खालू वले, पण ते मला वली तर नाही बरंच.
बर बर,
आता आपण एवढं खड्डं खांदायचं त्याच्यात मग.
नाही नाही, त्याला आहे ना आता हे असं करायचं फक्त. अयो काहीतरी आणावं लागेल.
हा
असं असं करायचं आणि द्यायचं झाड लावून.
हा आणि नवी नवी
ते कडक झालंय. घातलं होतं, फळी पडली ना, थांबा. पाडली बाबा बाबानी फळी. थांबा थांबा, फळी पाडली. आता सरळ करा ना, जाईन वळवा आता. थांबा, सरळ सोडा आता ते का लाल सोडा, लाल सोडा, सोडा ना ते. फळी पाडली तुम्ही, Pranit Pawar Vlog पडले.
फळी पाडली मग फळी फळी कोणाकडे ध्यान होतं फळीचं काय मला काय अयो तुटलंय ते तर कुठेतरी गुंतली होती बी ते.
मग सगळी पाड नाडकानी पाडली ती.
लय भारी काम झालं पण ते बिजागऱ्यान फिजागऱ्यान लावित असतात कुठं.
मग
आ त्याचं ते असं वर पाहिजे ते वर, ती खाली हे होती ती खाली
अरे जाऊन दे ते, ते हे लावू आपण आता, ते लोखंडाच पोल लावू त्याला आणि मग लावू इथं.
त्याला बघ काम काहीतरी लावला. हा ते काढून घ्यायचं
लय भुरी बंपन त्या गावताला बघा धरलं तर लय खाजू यायला लागली मला.
नाही का मला किती येत
लई यार लाल गावतालाच लई बरं झालं ते काढलं आपण, एवढं एवढंच ठेवलं.
ते त्याला वाढून नाही
चला आता झाला सगळा रोटा मारून, दंड करायचेत आता, वाफे करायचेत. अयो इथं आता मेथी लावायची. मेथीचे आता बघ किती वाफे होते, मग नंतर कोथिंबीर देऊ तिकडे लावून. चला आता मेथी काय सापडा ना भाऊ, त्याच्यामुळे आपण मका लावू. मका
याच्यात होती मी.
त्यातच होती आता, कोण काय माहिती कुठं ठेवली. जाऊन द्या जाऊन द्या, चल जाऊन द्या आता. मग उन्हाळ्याची मेथी येणार बी नाही ती आता. मका घेऊ लावू, मका तरी होईल उन्हाळ्याची खायला यांना.
मका खायला होईन त्यांना. चल जाऊन द्या. ते कोथंबीर येणार आहे, ते मग लय तकलीफ देईन ती.
हा धर.
ती मिरची काय घेता आता?
मिरची नाही इकडे ठेवून देत ती.
चला.
हा अशी रेग मारायची नाही झालं तर ती सायकलीच आहे, ते फिरायचं जशी का असं.
हा हम्म त्याला दांडको आहे ना ते.
हा ते आहे ना चल रेग.
हा मग ते गाय हावरी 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 सारखं.
हा हा
चल पुरलं नाही तर मी घेऊन येतो ना.
मग हे करावं लागेल मग.
नाही आधी हे करू, आधी ते उद्या का लावणं होईन, त्याचं काही इतकं पडलं नाही.
बर
आता नांगरून घेऊ दे, रोटा मारून घेऊ वाटलं तर लय गवत आहे पण तिथं.
हा रोटा
होय फेकिता मग रोटा मारू का रोटा मारू मग फेकिता मका.
हा अगोदर फेकून घ्यायची आणि मग रोटा मारायचा.
हा
थोडी ठीक आहे इकडे.
हा अशी चालू राहिली चालू राहिली चालली झाली.
पण हे मका
डिझेल आणतो मका आणतो, आणावं लागेल संपलीकडे मका. किती आणू? तीन किलो आणू का का दोन?
कशाला?
दोन
हा दोन किलो किती गहू आहे?
हा
दोन किलो इथून एवढं तर टाकायचं ना इकडं, तिकडं कोथिंबीर आहे, हे आहे ना आता
नाही नाही हा ती एवढी एवढं एवढा वापर फक्त.
एवढं तर वाफा टाकायचा आणि हे राहिलेला अर्धा आणि तो एक म्हणजे ते हा दोन किलो.
आणि त्यो एक आहे त्यो एक आहे. चला बरं माझ्यासोबत, चला माझ्यासोबत, चला माझ्यासोबत. चला बाबा चाललेत मका घ्यायला. चला मी गाडी बंद करतो. इथं पार्किंगचं लय टेन्शन, त्याच्यामुळं चला घेऊ मका आता.
काय नाही मका नाही हा
मका जरा खिडकी कुडकीची मध्ये मध्ये.
काय नाही होत ती येते नका पोडी.
हा ती पांढरी ठेवा बरं का, ती उगा घेतली मी, ती बी दोन चार देऊ लावून बॉन्ड कर.
हम्म
चला आता.
हा का पाय बरं का गाड्या गुड्या काही.
हा एक एक काम करता का
हा पायी पायी येऊ.
पै पै या. एक आपल्याला आहे ना रेन पाईपचा हे घ्यायचा होता कॉक, शोभावाल्याकडून
काय मग ह्या इथे गाडी उभी करून येईन घेऊन.
त्रेसष्ट एम एमचा आहे पिवळा कॉक.
हा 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 आण ना.
हा ना तिथे जाईन ना गाडी, येऊ प्रकाली
नको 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 ए तिथं नको, ते लई गचपणे.
इथं सावलीला लावतो आणि येतो घेऊन मग टपकन.
हा हा
हा कॉक घेतलाय आता एक. हे कॉकचं करा बरं तुम्ही, करून घ्यायचं ते.
हा करीतो.
दाखव मका घेऊन चाललो मी. डिझेल घेऊन या लवकर मट पटापट. जायत कोणी कोंडीला वाले. चल इकडे, चल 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 लवकर. कोणी कोंडील तुला जायत? हा पळ.
चला भाऊ, आज कोथंबीर काढायची आहे, विकायला न्यायची. आयो चला घेतो मारून मका
वरच दिसले असते.
सगळी. वय
किती तुम्ही अशी टोचून लावा तर हेच झाली असते. आता हे- आता पाणी गेलं का गपा गपा येईन वर लगेच.
मशीनची मजाच वेगळी. आता आहे ना तिथं दंड करायची एक फक्त. हा आणि रेन पाईप पुढं पाईप आतरायचा, बॉक्स पाडायचं एक आणि रेन पाईप द्यायचं एंडला लावून आता एक.
एंडला नाही, अलीकडे लावा लागेल.
हा थोडा अलीकडे याच्या हिशोबाने त्या नारळ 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 हे का त्या तिथून नारळाच्या थोडं पलीकडे लावून द्यायचं एक.
हा
काम झालं मग.
बर बर
नाही तर आहे ना इथं मध्ये कापायचं, ह्यो थोडा अलीकडे घ्यायचा, ह्यो थोडा अलीकडे घ्यायचा, नारळ तिथं एक घ्यायचं, झालं काम. डोक्याला ताण नाही, कारण की अंतर बी लई आहे, लई झालंय आपल्याकडून चुकून उकून. हे घेऊ करू काहीतरी.
करून मग आपण पाईप ते पाईप आहे.
हा त्या पाईप तिथं पडलेले. चला बरं घ्या बरं ते end cap, cock and end cap घ्या बरं, आपण लगेच टाकून देऊ. मग रात्री फक्त चालू करून द्यायचं बटन. चला आता शेवटचं राहिलं, तिथं बसून टाकलं कॉक. इथं आहे ना, इथं रोटा मारून घ्यायचं आहे, सगळं गवत काढून टाकायचं इथं सगळं. इथं बी मका द्यायची टाकून, लगे बाबा मका टाकते ना आता मागून. ह्यो बोकडलं येड्यावाने आरडतोय भाऊ. बस हां बारीक राहीन का दात टाकल्यावर?
हम्म.
चला आता झाला रेन पाईप आथरून, मका बी लावले ते तिथं. आता ट्रॅक्टरला आहे ना चाका बसवायची आणि जायचं रे भाऊ घरी, जेवायचं, भूक लागली आता. डिझेलची बाटली बाबा ती मका घ्या बरं का. गवत फसलंय बाबा. हा बघा हे गवत चमकलंच भाऊ हे.
म्हणून ते गेलं.
हम्म आपल्याकडून जरा कुठं ना झाला, आता फुटलंय डायरेक्ट टायर ठपकनी. याला आता बाबा गेटर बसू राहिलेत.
आता आहे का दुसरं असं?
हे लय कडक आहे पण आहेत ना.
नाही आहे का दुसरं असं? मग अण्णांना
मग तेच म्हणलं ते आपण कोंबड्याला केलते ते आहेत ना.
हा हा
हा बसन का आता
हा हवे काय हवा हात काढ हवे हात.
आतून ना ते हे लावायचं का त्याला का नको चिटका बिटका काय?
याला काही नाही लावायचं, तेल लावायचं पण.
नाही नाही तिला चिटकाय सटकायचं नाही ना असं.
आणि य- आज कस काय सटकन ते हवा भरल्यावर,
मग खाली ठेवा असं असं को.
हवा भरल्यावर कस काय सट.
आता शेवगावला जाऊन बघू आपण त्या मापाचं टायर बियर भेटत का नाही आपल्याला इथं. आवरलंय बरं का, टायरच घेऊ बाबा, टायरच घ्यायचं ना फक्त का ते हे घ्यायचं लोखंडाची पट पट्टी लोखंडाचे घ्यायचं ते
कोणते?
ते मध्ये लावायचं डिस्क.
हा, हे आहे नाही का त्याला?
डिस्क घ्यायची का तिथं बघायला, का टायरच घ्यायचं फक्त?
टायर अन हेच घ्यायचं.
चला मग. नाही, टायर टायर घेतलं तर त्याच्या मापच ट्यूब येईन ना, त्याच्यावर सगळं लिहिलंय ना, गाव गाव नाव गाव.
हा.